नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही जलसंधारण विभागासाठी एक्झाम दिलेली असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ही अपडेट काय आहे यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. जलसंधारण विभागामध्ये एकूण सहाशे सत्तर जागेची भरती निघालेली होती आणि मित्रांनो यासाठी परीक्षा पण झालेली होती, पण अमरावतीच्या सेंटरवर पेपर फुटल्यामुळे ही परीक्षा पूर्णपणे रद्द करण्यात आलेली होती. तर आता मित्रांनो याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, तुमची आता एक्झाम केव्हा होणार आहे याची तारीख जाहीर केलेली आहे. तर बघा नवीन तारीख काय आहे. तर तर बघा मित्रांनो, जलसंधारण विभागाच्या सहाशे सत्तर जागांसाठी जलसंधारण अधिकारी गट ब पदांची फेरपरीक्षा म्हणजे आता पुन्हा परीक्षा दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा जुलैला दोन हजार चोवीस रोजी टी सी एस कंपनीच्या दहा अधिकृत केंद्रावरच घेण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार बैठक घेऊन घेतला. बैठकीत परीक्षा पारदर्शक होण्यासाठी टी सी एस व विभागाच्या वरिष्ठ अधिकारी यांना निर्देश दिले आहेत. तर मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे ते आता चौदा, पंधरा आणि सोळा जुलैला होणार आहे. लक्षात ठेवायचं, चौदा, पंधरा आणि सोळा जुलैला तुमची परीक्षा या ठिकाणी होणार आहे आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र पण येऊन जाईल. तर बघा मित्रांनो, एकवीस डिसेंबरला ही भरती निघालेली होती आणि याची अंतिम तारीख होती दहा जून दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर याची परीक्षा झाली होती मित्रांनो. तर सहाशे सत्तर जागेचा या ठिकाणी समावेश होता आणि पदाचे नाव होते जलसंधारण अधिकारी गट ब या पदासाठी ही भरती निघालेली होती. ठीक आहे, तर पेपर फुटल्यानंतर याची एक्झाम केव्हा होणार आहे बरेचसे विद्यार्थी वाट पाहत होते. तर आता नवीन तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली असून चौदा, पंधरा आणि सोळा जुलैला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केलं जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.